पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, त्याचेनी पावन तिन्ही लोक. अंत्यजादी योनी तरल्या हरिभजने, तयाची पुराणे भाट झाली. मग परमार्थ करणारे जे आहेत भक्त, त्या भक्ताची एक जात आहे. तुका म्हणे ती पाहिजे जातीची. मग चोखा मेळा बंका जातीचे महार, त्यासी सर्वेश्वर ऐक्य करी. नामोयाची जणी कोण तिचा भाव, जेवी पंढरराव तिचे सवे. मैराळ जनक कोण कुळ त्याचे, मैमान त्याचे काय सांगू. कबीर मोमीन लती मुसलमान, सेनानावी जान विष्णुदास, अनेक जातीचे संत आहेत. जात म्हणजे कोणती? जात म्हणजे एका विचाराचे माणसं. ऐका, बाकी जातीचे राजकारण करणारे जे माणसं आहेत त्या माणसांना केव्हाही समाधान लाभत नाही. म्हणजे खोडाविना झाड नसते. पण केळीचं झाड हे असं आहे की या केळीला जर आपण त्या केळीचे एक पान काढले, असे एक एक पान जर उघडत उघडत गेले किंवा उकलत उकलत गेले तर शेवटी झाड संपून जाते, झाडाचा अंत होतो. त्याप्रमाणे जे माणसं जातीच्या राजकारणामध्ये फसले आहेत, जात जात धरून बसलेत, ऐका, जसं केळीचे झाड उकलल्यानंतर हाती काहीच लागत नाही, तसं मनुष्याचा अंत होतो पण जातीचा अंत कधी होत नाही. संत रैदास महाराज म्हणतात, जाती जाती में जाती है, जाती जाती में जाती है, जो के तन के पात. रैदास मनुष्य ना जुड़ सके, जब तक जाति न जात. रैदास मनुष्य ना जुड़ सके, जब तक जाती न जात. रामकृष्ण हरी.